लोकसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आल्या आहेत आणि निवडणूक आयोगाकडून कधी कोणत्या राज्यात कोणत्या मतदारसंघात कोणत्या तारखेला मतदान होणार आहे या संदर्भातही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. पण आता इतकं झालं असूनही अनेक ठिकाणचे उमेदवार पक्षांकडून जाहीर झालेले नाहीत. काही ठिकाणी उमेदवार जाहीर झालेले आहेत, काही पक्षांकडून जाहीर झालेले आहेत, पण पूर्णपणे उमेदवारांचं नाव पुढे आलेलं नाही. प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक पक्षाकडून अजून काहीही फिक्स झालेलं दिसत नाही असं एक चित्र समोर येतंय. पण अशा परिस्थितीत काही जणांचे नाव जाहीर झालेले आहेत. विशेष म्हणजे भाजपाच्या वतीनं काही नावं जाहीर झालेले आहेत, त्यामध्ये अनेक नावं आहेत, पण त्यामधील असे काही नावं आहेत की ते उमेदवार स्वतः कुठेतरी आपल्याला तिकीट मिळालं म्हणून नाराज आहेत. आता खरं म्हणजे तिकीट मिळवण्यासाठी अनेक स्पर्धा आहेत, अनेक जण सगळ्या प्रकारे आपली ताकद लावतात की आपल्याला तिकीट भेटलं पाहिजे. पण असे कोणते नावं आहेत, मुख्य म्हणजे असं कोणता उमेदवार आहे की जे स्वतःच आपण पडावं यासाठी काम करू शकतात, आपला पराभव व्हावा यासाठी काम करू शकतात. यातलं मुख्य नाव म्हणजे सुधीर मुनगंटीवार. आता याच्या पाठीमागं काय कारण असू शकतं, त्यांची काय भूमिका आहे, या सगळ्यांवर चर्चा करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. आता लोकसभाचा विचार करता अनेकांना तिकीट पाहिजे, अनेकांना भारतीय जनता पक्षाकडून लढण्याची इच्छा आहे, पण अशामध्येच काही उमेदवार असे होते की त्यांना तिकीट पाहिजे नाही. यामध्ये बावनकुळे असतील, यामध्ये आशिष शेलार असतील, अजूनही काही नावं सांगता येतील, यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा नव्हती. पण आता अशातच पहिली जी यादी महाराष्ट्राच्या बाबतीत पुढे आली त्यामध्ये एक नाव पुढे आलं, ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार. आता हे जे नाव आहे हे अतिशय महाराष्ट्राच्या राजकारणातलं प्रभावी व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी स्वतःच असं कबूल केलं होतं की मला लोकसभा लढवण्यात फारसा काही रस नाहीये, माझी महत्वाकांक्षा नाहीये, पण तरीही त्यांचं नाव या यादीत आलंय आणि कुठेतरी त्यांना आता लोकसभा निवडणूक लढवावी लागणार आहे. पण ते लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी सकारात्मक नाहीत अशी एक चर्चा सुरू झाली आहे. असंही बोलल्या जात आहे की कुठेतरी ते या निवडणुकीत आपला स्वतःचा पराभव करून घेण्यासाठीही आतून प्रयत्न करू शकतात. अर्थात ही केवळ चर्चा आहे, पण ही चर्चा नेमकी कशामुळे पुढे येते याचे काही कारण आहेत ते आपण पाहूया. याच्यामध्ये मुख्य कारण असंही सांगण्यात येतं की जर तुम्ही लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली तर अर्थातच तुमचं राज्यातलं राजकारण कुठंतरी कमी होतं, मागे पडतं आणि तुम्ही देशाच्या राजकारणात, राष्ट्रीय राजकारणात सक्रिय व्हायला लागतात. आता देशाच्या राजकारणात, राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होणं म्हणजे कुठंतरी राज्याच्या राजकारणातून कुठंतरी बाहेर पडणं असा त्याचा अर्थ होतो. आणि सुधीर मुनगंटीवार हे नाव जर पाहिलं आपण, त्यांचा जर इतिहास जर पाहिला किंवा त्यांची काम करण्याची पद्धत पाहिली तर कुठंतरी राज्याच्या राजकारणात त्यांचं स्वतःचं असं एक व्यक्तिमत्व आहे. त्या व्यक्तिमत्वाला पुढे चालून एक झळाळी मिळू शकते राज्याच्या राजकारणात. उपमुख्यमंत्री असेल किंवा मुख्यमंत्री पदापर्यंतही ते आपला प्रवास करू शकतात, अशी प्रत्येकाची महत्वाकांक्षा असते आणि त्यांचीही असणं साहजिक आहे, अशी एक चर्चा आहे. पण जर लोकसभा निवडणूक त्यांनी जिंकली तर महाराष्ट्राच्या राजकारणातलं कोणतंच महत्त्वाचं पद त्यांच्या हातात येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात असे काही आपण उदाहरणं पाहिलेत, म्हणजे विनोद तावडे असतील, पंकजा मुंडे असतील, ते कुठंतरी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते, स्पर्धेत होते, पण पक्षाने म्हणा किंवा मुख्य म्हणजे असंही म्हटलं जातं की फडणवीसांनी कुठंतरी यांना राष्ट्रीय राजकारणात नेऊन टाकलंय आणि आपला रस्ता मोकळा केलाय, अशी शंका अनेक ठिकाणी वर्तवली जाते. आता खरंच त्याच्यानंतरचा नंबर हा सुधीर मुनगंटीवार यांचा असू शकतो का? कारण की जसं पंकजा मुंडे आणि तावडे राष्ट्राच्या राजकारणात गेलेत, देशाच्या राजकारणात गेलेत, अर्थातच राज्याच्या राजकारणात त्यांचा जो हस्त आहे, जो अधिकार आहे, जी काही भूमिका होती ती आता कुठेतरी पाहायला मिळणार नाही. ते पूर्ण अर्थानं देशाच्या राजकारणात लक्ष देतील. अर्थातच फडणवीस आणि बाकीचे जे काही नेते असतील त्यांचा जो मार्ग आहे तो सुकर झाला आहे. म्हणजेच काय तर सुधीर मुनगंटीवार कुठंतरी आता राज्याच्या राजकारणात दिसणार नसून केंद्राच्या राजकारणात दिसणार आहेत आणि हेच सुधीर मुनगंटीवार यांना अपेक्षित नाही, त्यांना ते पाहिजेही नाही अशी चर्चा आहे. त्यामुळं राज्याच्याच राजकारणात ॲक्टिव्ह राहण्यासाठी, सक्रिय राहण्यासाठी त्यांचा शेवटपर्यंत प्रयत्न राहील आणि त्याचसाठी ते कुठेतरी आतून स्वतःचा पराभव करून घेऊ शकतात आणि राज्याच्या राजकारणात सक्रिय राहू शकतात असंही बोलल्या जात आहे. अर्थात हे सगळे तर्कवितर्क आहेत, पण या चर्चेबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.